बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रति हेक्टरी सरासरी उत्पन्नाचे विश्वासार्ह अंदाज काढा – जिल्हाधिकारी अमोल येडगे. खरीप हंगाम 2025-26 अंतर्गत पिकांच्या उत्पन्नाचा अंदाज आणि आढावा काढण्यासाठी पीक कापणी प्रयोग राबवले जात आहेत. जिल्ह्यातील पिकांची उत्पादकता देश आणि राज्याच्या सरासरीच्या तुलनेत चांगली असून यावर्षी विविध उपक्रमांद्वारे उत्पादकता वाढविण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे जिल्हा पातळीवर पिकांच्या प्रति हेक्टरी सरासरी उत्पन्नाचे विश्वासार्ह अंदाज काढण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कृषी विभागाला दिल्या. दसरा चौक येथील शाहू स्मारक सभागृहात कृषी, महसूल आणि ग्रामविकास विभागातील सर्व तालुक्यातील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी पीक कापणी प्रयोग प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, पिकांच्या पूर्वानुमानासाठी आवश्यक असणारी अचूक माहिती वेळेवर उपलब्ध करून द्या. यावरून आणि मागील 10 वर्षाच्या सरासरीनुसार पिकांची पैसेवारी निश्चित केली जाते. पीक कापणी प्रयोगातील बदल आत्मसात करून CCE agree ॲपवर माहिती भरा, असंही ते म्हणाले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, नामदेव परीट यांच्यासह सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच कृषी, महसूल आणि ग्रामविकास विभागातील संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.